उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या ठाणे महानगरपालिकेच्या पातलीपाडा येथील सेंद्रिय शेती प्रकल्प कृषी दिनाच्या निमित्तानं सर्वसामान्य नागरिकांसाठी खुला झाला आहे. महापालिकेचा उद्यान विभाग आणि वृक्ष प्राधिकरणातर्फे या प्रकल्पाचं काम एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये सुरू करण्यात आलं होतं. ठाणे महानगरपालिकेतर्फे फेब्रुवारी महिन्यात आयोजित करण्यात आलेल्या वृक्षवल्ली प्रदर्शनाचं उद्घाटन करताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाणे महापालिकेनं नागरिकांना आदर्श म्हणून सेंद्रिय शेती प्रकल्प करण्याचे निर्देश दिले होते. त्यानुसार महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या मार्गदर्शनाखाली उद्यान विभागानं पातलीपाडा येथे सुमारे दीड एकर क्षेत्रात हा प्रकल्प विकसित केला. या प्रकल्पाचं काम एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये सुरू झालं. महाराष्ट्र कृषी दिनाचं औचित्य साधून त्याचं अनौपचारिक लोकार्पणही करण्यात आलं. आता हा प्रकल्प सर्व नागरिकांसाठी खुला असल्याची माहिती उद्यान अधीक्षक केदार पाटील यांनी दिली आहे. या प्रकल्पाचं पूर्ण व्यवस्थापन उद्यान विभागामार्फत करण्यात येत आहे. सेंद्रिय शेती प्रकल्पामुळे विद्यार्थी आणि नागरिकांना नैसर्गिक शेती, पिकं, भाजीपाला, फळझाडं, सेंद्रिय खतांचा वापर आणि पाण्याचं योग्य व्यवस्थापन यासंबंधी माहिती आणि प्रत्यक्ष अनुभव मिळणार आहे. तसंच शेतीचं महत्त्वही समजून घेता येईल, असंही पाटील यांनी सांगितलं.
शेती आता होताना पाहायला मिळते. पहिली महापालिका आहे, काय सांगाल?
नमस्कार सर, माझं नाव गणेश भोईर, मी उद्यान तपासनीस, ठाणे महानगरपालिका. अ, आमचा फेब्रुवारी दर फेब्रुवारीमध्ये वृक्षवल्ली नावाचा कार्यक्रम भरतो. त्यामध्ये माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब यांनी ठाणे शहरामध्ये नागरिकांना व लहान मुलांना शेतीची माहिती व्हावी अशी एक शेतीचा प्लॉट तयार करण्याची संकल्पना सांगितली होती. त्यानंतर आमचे महा महानगरपालिकेचे आयुक्त श्री सौरभराव यांच्या मार्गदर्शनाखाली अ, उद्यान विभाग व वृक्ष प्राधिकरणाने ही जागा निवडून स- सुमारे दीड एकरचा हा प्लॉट आहे. इथे पू- पूर्वी काहीच नव्हतं. हे सर्व प्लॉट क्लीन करून, बेड प्रिपरेशन करून, त्यानंतर विविध हंगामी भाज्या असतील किंवा एक्झॉटिक व्हेजिटेबल असतील, फळझाडे असतील, यांचं व्यवस्थित व्यवस्थापन करून त्यानंतर ही लागवड करण्यात आलेली आहे. आता बघता की ही सध्या ग्रोथ स्टेजमध्ये आहे. म्हणजे आता आम्ही सध्या इथेच बियाणे वगैरे आणून त्याची रोपं तयार करून ही सर्व लागवड केलेली आहे. आता साधारण एक दोन महिन्यानंतर याला पूर्ण त्याचं एक स्वरूप येईल, म्हणजे फळं लागलेले दिसतील.
कुठले कुठले फळं लावले, कुठल्या कुठल्या भाज्या लावल्या?
इथे आम्ही बघा तीन प्रकारचे हे म्हणजे व्यवस्थापन केले.
फळभाज्या.
फळझाड, भाजीपाला आहेत ते दोन प्रकारचे आहेत, एक एक्झॉटिक आहेत आणि एक हंगामी आहे, ज्यामध्ये वांगे, टोमॅटो, त्याच्यानंतर कोबी, एक्झॉटिकमध्ये ब्रोकली आहे, लेट्यूस आहे. त्यानंतर फळझाडांमध्ये विविध प्रकारची फळझाडं लावलेली आहेत. प्रत्येकाचे दोन दोन तीन तीन सॅम्पल लावलेले आहेत. आंबा झाला, अवकाडो झालं, अंजीर झालं, त्यानंतर पोमोग्रॅनेट झालं, पोमेलो पण आहे इथे आणि लिंबू आहे, चायनीज लिंबू आहे, अशी विविध प्रकारची फळझाडं आहेत. त्यानंतर आम्ही दोन प्रकारचे राईस लावलेले आहेत आणि नाचणीचं सुद्धा इथं उत्पादन घेण्यात येत आहे. आपण त्यानंतर चारा पिकांमध्ये पण, कारण आमचं आता इथं प्रस्तावित आहे की आम्ही इथे गाई, विविध प्रकारच्या शेळ्या, कुक्कुटपालन म्हणजे एक लाईव्ह स्टॉक इथं आणण्याचं आमचं प्रस्तावित आहे, नियोजन आहे. त्यामुळे आम्ही इथं चारा पिकं सुद्धा घेत आहोत, ज्यामध्ये मका वगैरे आहे. त्याच्यानंतर रूट वर्गीय म्हणजे आपले रताळी झाली, सुरण झालं, हे सुद्धा आम्ही इथं लागवड केलेली आहे. वेलवर्गीयांमध्ये भोपळा, त्याच्यानंतर स्नेक गॉड झालं, कारलं झालं, अशा विविध प्रकारच्या सुद्धा भाज्यांची लागवड केलेली आहे.
काय आव्हान असेल ठाणेकरांना शेतीला भेट देण्यासाठी?
सर, आमचा मुख्य उद्देश हा हाच आहे की ठाण्यातील नागरिकांना व लहान मुलांना आता सध्या माहिती नाही की शेती काय असते. त्यांच्या जे घरात जेवण म्हणजे ताटामध्ये समोर जे जेवण परोसलं जातं त्याच्यामध्ये त्या किती मेहनत लागते शेतकऱ्याला उगवण्यासाठी, तर त्याची जाणीव करून देण्यासाठी व एक एकंदरीत शेती काय असते याची माहिती देण्याकरिता आम्ही हा प्रकल्प राबवलेला आहे.
सर, आपलं नाव?
माझं नाव गणेश भोईर.
ठाणे, मुंब्रा आणि दिव्यात एक्क्याऐंशी अनधिकृत शाळा असून त्यापैकी फक्त तीन शाळांवर कारवाई करण्यात आली. या शाळांमुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक भवितव्य धोक्यात आलं असताना अधिकाऱ्यांच्या संगनमतानं या शाळांचं पेव फुटल्याचा आरोप आमदार संजय केळकर यांनी अधिवेशनात केलाय. या शाळांवर ठोस कारवाई करण्याची गरज असून त्या सील कराव्यात अशी मागणी त्यांनी औचित्याच्या मुद्द्याद्वारे केली आहे. ठाणे, मुंब्रा, दिवा भागात अनधिकृत शाळांची संख्या एक्क्याऐंशी झाली असून त्यातील सत्तर शाळा एकट्या दिव्यात आहेत. गेल्या एकवीस महिन्यात दिव्यात एकोणचाळीस अनधिकृत शाळांची भर पडली आहे. विशेष म्हणजे या सर्व शाळांच्या संस्थाचालकांवर गुन्हे दाखल करूनही फक्त तीन शाळांवरच कारवाई करण्यात आली आहे. या शाळांना पासष्ट कोटींचा दंड ठोठावण्यात आला असून तो अद्याप जमा करण्यात आला नाही. या पार्श्वभूमीवर येथील अधिकृत शाळांनी बंद पुकारला होता. तसंच आमदार केळकर यांना भेटून भूमिका मांडली होती. अनधिकृत शाळांमुळे पालकांचं नुकसान तर होतंच, परंतु विद्यार्थ्यांचंही भविष्यात मोठं नुकसान होणार असल्यानं केळकर यांनी अधिवेशनात औचित्याच्या मुद्द्याद्वारे या शाळांवर ठोस कारवाई करण्याची मागणी केली. नवीन शैक्षणिक वर्ष सुरू झालं असून अनधिकृत शाळा अद्याप सुरू असल्यानं विद्यार्थ्यांचं अतोनात नुकसान होणार आहे. त्या त्या यंत्रणा अशा शाळांवर कारवाईची प्रक्रिया करत असतात, परंतु संगनमतामुळे या शाळा अद्याप सुरूच आहेत. किंबहुना आणखीन वाढत असल्याची खंतही केळकर यांनी व्यक्त केली आहे. आतापर्यंतच फक्त तीनच शाळांवर कारवाई करण्यात आल्यानं झारीतले शुचा शुक्राचार्य कोण असा प्रश्न उपस्थित होत आहे. या शाळांची पाणी आणि वीज जोडणी तोडून त्या सील कराव्यात, जेणेकरून विद्यार्थ्यांचे संभाव्य नुकसान टळेल अशी मागणीही केळकर यांनी केली आहे.
ठाण्यातील चरई येथील महानगर टेलिफोन निगम कार्यालयाबाहेर कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी एकत्र येत कामगार संघाचे अध्यक्ष खासदार अरविंद सावंत यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन केलं. एम टी एन एल सेवा बी एस एन एलमध्ये स्थलांतरित करत असताना एम टी एन एल कर्मचारी आणि अधिकारी यांच्या कायम आणि सुरक्षित भविष्याचा ताबडतोब निर्णय घेणं, अकरा मार्च दोन हजार पंचवीसचा कार्यालयीन आदेश ताबडतोब परत घेऊन एम टी एन एल कर्मचारी आणि अधिकारी यांच्या वित्तीय पदोन्नती, नियमित पदोन्नतीसारखे फायदे कायम सुरू ठेवा. जे एन सी अजेंडामध्ये सादर केलेले एम टी एन एल कर्मचारी आणि अधिकाऱ्यांचं दीर्घकाळ लांबलेले सर्व कार्मिक विषयांचं समाधान करण्यासाठी जे एन सी मीटिंग ताबडतोब निश्चित करा. Third P R C wage revision ताबडतोब लागू करा. पाच टक्के I D A merger एक जानेवारी दोन हजार अठराच्या पूर्वी सेवानिवृत्त झालेल्या एम टी एन एल कर्मचारी तसंच अधिकाऱ्यांना ताबडतोब लागू करा. या आणि अशा विविध मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी सरकारच्या कामगार विरोधी धोरणाचाही निषेध करण्यात आला.
अधिक तीव्र होणार आहे. अधिक माननीय आमचे खासदार शिवसेना नेते यांच्या नेतृत्वाखाली हे सगळं चाललेलं आहे. आज खरं म्हणजे आमची जे काही एमटीएनएल जे काही चाललेलं आहे ते आमच्या सावंत साहेबांच्याच मार्गदर्शनाखाली चाललेलं आहे, कारण ते आहेत म्हणून आम्ही आजपर्यंत टिकलो आहे. नाहीतर आम्हाला एवढ्या रिलायन्सचा लेबल लागला असता. ही वस्तू इथे नाकारता येत नाही आणि आमचे मॅनेजमेंट पण नाकारत नाहीये. तुम्हाला सगळ्यांना ज्ञात असेल की ज्या ज्या वेळेला या चुकीची धोरणं जेव्हा आमच्या एमटीएनएल पहिला प्रश्न जेव्हा संसदेत मांडायचा असेल ते आमचे खासदार अरविंद सावंत हेच मांडतायत आणि ते आहेत म्हणून आजपर्यंत एवढं आमचं चाललेलं आहे. पण आता त्यांच्या वेगळ्या पद्धतीने तुम्हाला माहिती आहे, आता कामगार विरोधी सरकारचं धोरण चाललेलं आहे आणि त्यांची पाशवी त्यांच्याकडे पाशवी बहुमत असल्यामुळे ते काही करायचं ठरवलं, सगळं देशात सगळं आहे चाललेलं आहे. पण तरी देखील आम्हाला खात्री आहे, हे जरी नाही मिळालं तरी आमचं नेतृत्व माननीय अरविंदजी सावंत हे जोपर्यंत आमच्या बरोबर आहेत तोपर्यंत आम्हाला कसली काळजी नाही, ते करायचं करणार हे आम्हाला खात्री आहे.
अरे अरविंद सावंत आगे बढ़ो! अरे नेता हो तो कैसा हो?
ठाणे महापालिका कर्मचाऱ्यांच्या विविध समस्यांबाबत आमदार संजय केळकर यांनी महापालिकेत घेतलेल्या अधिकाऱ्यांच्या बैठकीत केलेल्या चर्चेनुसार अनेक समस्या मार्गी लागल्या असून सुमारे साडेपाच हजार कर्मचाऱ्यांना जूनच्या पगारासोबत प्रत्येकी साठ हजार रुपये वाहतूक भत्त्याचा फरक मिळाल्यानं आनंदाचं वातावरण आहे. दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी स्थायी समिती सभागृहात झालेल्या बैठकीत अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, मुख्य लेखा व वित्त अधिकारी दिलीप सूर्यवंशी, उपायुक्त जी जी गोदेपुरे, उमेश बिरारी, सचिन सांगळे आणि कार्मिक अधिकारी दयानंद गुंडप आदीही उपस्थित होते.
या बैठकीत आमदार संजय केळकर यांनी महापालिकेतील अधिकारी कर्मचाऱ्यांना प्रवास भत्त्याच्या फरकाची रक्कम अदा करण्याबाबत सूचना केल्या होत्या. यावर संबंधित अधिकाऱ्यांनी निधीच्या उपलब्धतेनुसार भत्त्याचा फरक देण्याची कार्यवाही सुरू करण्यात येईल असं सांगितलं होतं. याबाबत केळकर यांनी सातत्यानं पाठपुरावा केल्यानंतर जून महिन्याच्या पगारासोबत अधिकारी कर्मचाऱ्यांना फरकाची रक्कमही देण्यात आली आहे. सुमारे साडेपाच हजार कर्मचाऱ्यांना प्रत्येकी साठ हजाराची रक्कम मिळाल्यानं पालिका वर्तुळात उत्साहाचं वातावरण आहे. वाहतूक भत्त्याचा फरक, सातव्या वेतन आयोगाचा पहिला, दुसरा आणि तिसऱ्या हप्त्याचा फरक तसंच दोन हजार सोळा नंतरच्या कर्मचाऱ्यांचा सातव्या वेतन आयोगाच्या फरकाचे हप्ते, पाच वर्ष रखडलेली ड वर्ग पदोन्नती, P F D C P एसच्या पावत्या देणं, दहा वर्ष, वीस वर्ष आणि तीस वर्ष सेवा झालेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना आश्वासित प्रगती योजना लागू करणं या आणि अशा अनेक प्रश्नांवर या बैठकीत चर्चा करण्यात आल्यानंतर केळकर यांनी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना केल्या होत्या. केळकर यांनी बैठकीनंतर देखील या प्रश्नांची तड लावण्यासाठी पाठपुरावा सुरू ठेवल्यानं या सूचनांची अंमलबजावणी टप्प्याटप्प्यानं होत असल्यानं कर्मचाऱ्यांना दिलासा मिळालाय. सीपी तलाव येथील कचरा हस्तांतर स्थान स्थानक बंद करण्याबाबत माजी नगरसेवक एकनाथ भोईर आणि माजी स्थायी समिती सभापती राम रेपाळे यांनी निवेदन दिले. वागळे इस्टेट भागातील सीपी तलाव येथील अनधिकृत असलेले घनकचऱ्याचं डम्पिंग ग्राउंड बंद करण्यासंदर्भात शिवसेनेच्या वतीनं शिवसेनेतील या विभागातील स्थानिक नगरसेवक एकनाथ भोईर आणि राम रेपाळे यांनी वारंवार डम्पिंग ग्राउंड बंद करण्याची मागणी केली. तसंच डम्पिंग ग्राउंड बंद करण्यासाठी अनेक वेळेला वेळ पडल्यास रस्त्यावर उतरून आंदोलनही केली आहेत, परंतु प्रशासनानं वेळोवेळी मुदत मागून वेळकाढूपणा केला आहे. आता देखील एक जून रोजी आम्ही प्रशासनाला हे डम्पिंग ग्राउंड बंद करावं असं सांगितल्याचं त्यांनी सांगितलं. प्रशासनानं देखील बारा जूनपर्यंत डम्पिंग ग्राउंड हटवण्याबाबत आश्वासन दिलं होतं, परंतु आज देखील त्या ठिकाणी हजारो टन कचरा पडलाय. त्यामुळे परिसरात मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरली आहे. तसंच घाणीचं साम्राज्यही निर्माण झाले. पावसाळा सुरू असल्यामुळे साथीचे आजार पसरलेत. त्यामुळे या ठिकाणचा दहा जुलैपर्यंत सीपी तलाव डम्पिंग ग्राउंड पूर्णपणे हटवण्यात यावं आणि संपूर्ण कचरा हटवण्यात यावा, अन्यथा ठाणे महानगरपालिका मुख्यालयासमोर कचरा टाकण्यात येईल आणि त्याबरोबरच शिवसेना स्टाईलनं आंदोलन केलं जाईल, याची सर्वस्वी जबाबदारी ठाणे महापालिकेची राहील असा इशाराच माजी नगरसेवक एकनाथ भोईर आणि राम रेपाळे यांनी दिलाय.
मुख्यमंत्री आमचे एकनाथजी शिंदे साहेब यांचा हा मतदारसंघ आहे आणि अगदी आमची ही माफक मागणी होती का शिंदे साहेबांनी सुद्धा सांगितलं होतं प्रशासनाला का बाबा रे प्रत्येक विधानसभा निहा त्या ठिकाणी तुम्ही कचरा संकलन केंद्र करा आणि त्या ठिकाणावरून तुम्ही डम्पिंगला गाड्या पाठवा, कारण डम्पिंग आपल्याला लांब असल्यामुळे ताबडतोब छोट्या गाड्या डम्पिंगला जाऊ शकत नाही. ही परस प्रशासनाची सुद्धा बाजू आम्ही बघ बघतो, कारण आम्ही एक नगरसेवक म्हणून त्या ठिकाणी काम करत असताना आम्हाला दोन्ही बाजू बघाव्या लागतात. परंतु सर्वांचा लोड हा ठाणे शहर असू द्या, ओला माजीवाडा असू द्या, या मुंब्रा कलवा असू द्या, हा सगळा लोड तुम्ही आमच्या वागळे स्टेटमध्येच का आणता? तो न आणता तो विभक्त इतर ठिकाणी थोड्या थोड्या तुमच्या छोट्या घंटागाडीने जमा केला आणि तो तुम्ही डम्पिंगच्या ठिकाणी घेऊन गेलात तर ते सोयीस्कर पडेल. पण हे प्रशासनाला जाग येत नाही, म्हणूनच आम्हाला हा अल्टिमेट द्यावा लागलं. आणि आम्ही तुम्हाला क्लिअर करू शकतो का शिवसेना एकदा बोलते तर ते करून दाखवते. आणि जर दहा तारखेपर्यंत झाला नाही तर आम्ही नक्कीच एक दोन चार दिवसाचा अजून त्यांना हे करू, कारण शेवट पूर्ण ट्रान्सफर त्या ठिकाणी करणं आहे, खाली करणं आहे. परंतु आम्ही नंतर आमची भूमिका जी शिवसेना स्टाईलने सांगितलेली आहे त्या पद्धतीने आंदोलन केलं जाईल आणि संपूर्ण ज्या या ठिकाणी आम्हाला जे दुर्गंधी आमच्या नागरिकांना, सर्वसामान्य नागरिकांना घ्यावी लागते, त्याचा वास घ्यावा लागतो, तो आम्ही त्या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी देणार आहोत.